उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवी दिल्लीत जाणार. नवी दिल्लीत पक्ष पक्षश्रेष्ठींना भेटणार. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांची माहिती. वायव्य मुंबई मतदारसंघातील निकालाविरोधात न्यायालयात जाणार. आदित्य यांच्यासह अनिल परबांची निवडणूक अधिकाऱ्यांवर टीका. मोबाईलद्वारे ईव्हीएम हॅक करणं अशक्य. आदित्य राहुल माफी मागा. संजय निरुपम यांची टीका. हाके उपोषणाची वेळ चुकली. हाकेंच्या मागण्या फुसक्या. ओबीसी नेत्यांनीच हाकेंच्या उपोषणाची हवा काढली. हाके सरकारच्या शिष्टमंडळाचा ऐकेनात. लक्ष्मण हाके उपोषणावर ठाम. लोकसभेत अमरावतीमध्ये मुसलमानांचं मविआला मतदान. किरीट सोमय्यांनी समोर आणली आकडेवारी. आळंदीतही पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती. अल्पवयीन गाडी चालकाकडून महिलेसह नागरिकांना चिरडण्याचा प्रयत्न. पश्चिम बंगालमध्ये रेल्वे दुर्घटना. कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीची धडक. दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यू. पश्चिम बंगालमध्ये बचाव कार्य सुरूच.